नमस्कार, जय किसान बागायतदार बांधवांनो. गेल्या व्हिडिओमध्ये आपण निंबू हा ग्राफ्टिंग केल्याने काय फायदा होतो आणि उत्पादन कसे वाढते हे आपण बघितलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये, ह्या भाग दुसरामध्ये आपण महाराष्ट्रातील विद्यापीठाच्या, त्यानंतर केंद्रीय सं संशोधन संस्थेच्या वेगवेगळ्या निंबाच्या विकसित जाती कोणत्या आहेत ह्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्रातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कोणकोणत्या जाती त्यांनी प्रसारित केलेल्या आहे हे आपण पहिल्यांदा बघू. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी निवड पद्धतीने प्रमालिनी ही जात विकसित केलेली आहे. त्यानंतर दुसरी जात जी आहे ही विक्रम म्हणून निवड पद्धतीने प्रसारित केलेली आहे. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला ह्यांनीसुद्धा सीडलेस आणि काटेविहिरीत जाती ह्या प्रसारित केलेल्या आहेत. त्यामध्ये P D K V Chakradhar ही सीडलेस जात आहे. त्याच्यानंतर पी डी के व्ही बहार ही दोन हजार चौदाला हे वाण प्रसिद्ध झालेलं आहे. ह्यामध्ये सुद्धा बियाचं प्रमाण कमी आहे. त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनीसुद्धा दोन चांगल्या जाती प्रसारित केलेल्या आहेत. त्यामध्ये एक नंबर फुले सरबती आणि दुसरी जी जात आहे निंबामध्ये ती साई सरबती प्रसारित केलेली आहे. त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली, जिल्हा रत्नागिरी ह्यांनीसुद्धा सीडलेस पद्धतीची कोकण लेमन म्हणून बिनबियाची जात प्रसारित केलेली आहे.
त्यानंतर राष्ट्रीय लिंबू वर्गीय संशोधन केंद्र नागपूर एन आर सी सी यांनी दोन हजार चौदामध्ये N R C C seven आणि दुसरी एन आर सी सी आठ ही पण दोन हजार चौदाला प्रसारित केलेली आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश कृषी विद्यापीठ तिरुपती केंद्र तेनाली आंध्र प्रदेश हैदराबाद यांनी जयदेवी पी के एम ही जात जास्त उत्पादन देणारी पेरिकुलम या संशोधन केंद्रामधून निवड पद्धतीने विकसित केलेली आहे. त्यानंतर दुसरी जात आहे ही बालाजी, ही पण निवड पद्धतीने विकसित केलेली आहे. त्यानंतर भारतीय बागवानी अनुसंधान संशोधन केंद्र बंगळूर कर्नाटक यांनी ही क्रॉस जी जात आहे त्याचं नाव आहे रसराज, ही कागदी लिंबू आणि नेपाळी गोल लिंबू ह्याचा संकर करून ही जात विकसित केलेली आहे. त्यानंतर भारतीय कृषी अनुसंधान परिषद दिल्ली यांनी निंबूची जात ए आर एल वन ही प्रसारित केलेली आहे. तर ही जात अरुणाचल प्रदेश उत्तर क्षेत्र मध्ये निवड पद्धतीने विकसित केलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या जाती विद्यापीठाच्या, राष्ट्रीय संशोधन केंद्राच्या आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद दिल्ली ह्यांच्या आपण जातीची माहिती बघितलेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ नंबर तीन मध्ये आपण ज्या जाती विद्यापीठाने, संशोधन केंद्राने, I C आरने काढलेल्या आहेत त्याचं सविस्तर वर्णन आणि त्याचे गुणधर्म काय आहेत हे आपण त्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती आवडल्यास शेअर करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत जाऊ द्या, त्याचा आधुनिकतेने फायदाच होईल. आणि लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.